पहिलेच ऑलरेडी एक रेड झोन आहे. या के बिल्डरची परवानगी रद्द करावी. दुसरी गोष्ट की आज आम्ही जो महत्वाचा विषय आहे की या ठिकाणी हे खड्डे बुजवले पाहिजे. हे राजेंद्र त्रस यांच्या घरासमोर खड्डा नाहीये, धर्मपाल तंत्रपाल यांच्या घरासमोर खड्डा नाही, सचिन शिंगाडे यांच्या घरासमोर खड्डा नाहीये. हा जनतेचा प्रश्न आहे. जर आम्ही जनतेचे प्रतिनिधी असणार तर आम्ही स्वतःला आम्ही नालायक समजतो की जनतेचा प्रश्न जर आम्ही सोडत नसेल तर आमचा प्रतिनिधी, आमच्यासारखा प्रतिनिधी चार चौकात वावरून काही कामाचा नाही. काय व्हायचं होईल, पण आज खड्डे बुजलेच गेले पाहिजे. माझ्या माता भगिनींना विनंती आहे, आपण अर्धा तास वाट बघू. अर्ध्या तासाच्या आतमध्ये जर प्रशासनाला जाग आली नाही तर आम्हाला शेवटी आंदोलन करते म्हणतात. पाच लिटर राखेल अंगावर घेणारे कार्यकर्ते आहोत आम्ही. कुठल्याच गोष्टीचा मृत्यूला भेट नाही. लोकांच्या प्रश्नासाठी कुठल्याच गोष्टी मृत्यूला भेट नाही. अर्ध्या तासामध्ये काय होईल ते बघा.
आमची इथे की एल के के शाळा आहे मी मुलांची, तर माझ्या मी नातूला घेऊन होतो, फार या खड्ड्यामध्ये स्वतः पडली इथे मी. इथे बघा, या इथे रोडच नाही झाला. तुम्ही सांगा कसं जायचं इथं?
याबाबत तुम्ही प्रशासनाला जाब
पुन्हा सांगणार, या आमच्या बिल्डरला सांगितलं, हा बिल्डर तिथे आहे, याचे केवीला मध्ये आम्ही राहतोय. हा कोट्याने कमवतो, त्याला एवढे दिसत नाही का रोड? हा बिल्डर एवढा मोठा बिल्डर आहे.
काय म्हणतात मग?
हा कुठलं काय म्हणते त्यांचं आपलं नाही, सरकारचं काम आहे, आमचं काम नाही.
बिल्डर काय म्हणतात?
सगळ्याला सांगितलं.
काही महापालिका असेल किंवा
हा.
यांना काय तुम्ही जाब विचारला का याविषयी?
नाही ना, आता एवढं वर पण आम्ही कसं काय जाऊ शकणार? आम्ही इथं आता नवीन राहायला आलो इथं आम्ही. आता विचार म्हणजे हे पुढे विचारणार ना, आम्ही कसं विचारणार? हे मोठे लोक विचारणार. दळवी, मधुकर दळवी.
पहले रोड का तो अच्छा होना इमीडिएट करना चाहिए, क्योंकि सब पब्लिक का प्रॉब्लम है, छोटे बच्चे लोगों का प्रॉब्लम है, कुछ भी हो सकता है, गाड़ी नहीं चला सकते, फोर व्हीलर नहीं चला सकते, पैदल भी आना भी मुश्किल है। तो पहले इसके ऊपर ध्यान देना बहुत ज़रूरी है. बाकी जो कुछ ज़मीन का या कुछ और होगा वो बाजू में रखना है, पब्लिक का सेवा पहले करना चाहिए. शक्ति शक्ति से आता है. अभी वो बीच में जो रोड का प्रॉब्लम था वो सॉल्व हो गया, तो उधर से बहुत अभी रश बढ़ गया है, एक्सप्रेस हाईवे तक जाता है ना ये रोड.
निगडी टू मुकाई चौक कनेक्टिविटी है ये और.
मुलीला सकाळी सोडायला जात होते तर पाठीमागून माझ्या फोर व्हीलर म्हणजे ठोकल्यामुळं इथं माझा थोडक्यात म्हणजे पाय मोडता मोडता ड्रेनेजमध्ये गेला, म्हणजे गेल्यामुळं पाय मोडता मोडता थोडक्यात वाचला. आणि लहान मुलगी माझी दहावीला आहे आता, तर तिला शाळेला जायला बसचा इतका प्रॉब्लेम आहे की आता ह्या खड्ड्यांच्यामुळे बस पण बंद झाली, तर तिला पायी रोज जावं लागतं. माझंच नाही पण इतर बरेच म्हणजे लहान मोठे किंवा जॉब करणारे माणसांना बसमुळे इतका प्रॉब्लेम व्हायला लागला आहे की त्यांना पायी पायी म्हणजे जावं लागतं. आता सकाळी सात वाजल्यापासून ते सगळ्या बसेस बंद झाल्या, सगळा त्यांचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तर माझी एवढीच म्हणजे विनंती आहे की प्रशासनाने ह्या खड्ड्याचा बंदोबस्त करून म्हणजे सगळ्या सुविधा सुरू करा. सविता वाघमोडे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.